सर्व विद्यार्थ्यांचे शालेय स्पर्धा परीक्षा या ग्रुपवर हार्दिक स्वागत आहे. विद्यार्थ्यांनो, मी नितीन रोहोकले शालेय स्पर्धा परीक्षा या ग्रुपच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना आपण या ठिकाणी इयत्ता 5वी जवाहर नवोदय प्रवेश परीक्षा, इयत्ता 5वी स्कॉलरशिप परीक्षा तसेच सैनिक स्कूल सातारा प्रवेश परीक्षा या सर्व परीक्षांची तयारी विद्यार्थ्यांना आपण शालेय स्पर्धा परीक्षा या ग्रुपच्या माध्यमातून करत आहोत. चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी आजच्या तासिकेमध्ये आज आपण इयत्ता 5वी शिष्यवृत्ती परीक्षा यामधील घटक क्रमांक 35 चित्ररूप माहिती म्हणजेच चित्रालेख या घटकाविषयीचा अभ्यास विद्यार्थ्यांना आपण आजच्या तासिकेत पाहणार आहोत. इयत्ता 5वी नवोदय प्रवेश परीक्षेसाठी आलेख हा घटक आहे, परंतु त्यामध्ये स्तंभालेख, रेषालेख हे घटक आहेत आणि स्कॉलरशिप परीक्षेसाठी चित्रालेख हा घटक या ठिकाणी आहे. चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी चित्रालेख या घटकाला आता आपण या ठिकाणी सुरुवात करूया. तर विद्यार्थ्यांनो, चित्रालेख कशाला म्हणायचं तर ते आता आपण त्याविषयी थोडक्यात माहिती समजून घेऊया. <clears throat> चित्रालेख म्हणजे थोडक्यात चित्ररूप माहिती, चित्र स्वरूपात जी माहिती दाखवलेली असते त्याला चित्रालेख असं म्हणतात. आता त्या संदर्भातील काही महत्त्वाच्या गोष्टी आता मुलांना आपण या ठिकाणी पाहूया. व्यवहारात एखाद्या बाबीसंबंधी संख्यांच्या रूपात माहिती गोळा केली जाते. एखादा व्यवहार असतो त्यामध्ये संख्यांच्या स्वरूपामध्ये ती माहिती गोळा केलेली असते. ही माहिती चित्ररूपात दाखवली तर ती सहज समजते. संख्येच्या स्वरूपात गोळा केलेली माहिती जर आपण चित्र स्वरूपात दाखवली तर ती मुलांना लगेचच समजते. त्यासाठी तसेच त्या माहितीवरील घटकांची तुलना करणं सोपं जातं. त्या माहिती जी माहिती दिलेली आहे त्यातील एकमेकांशी तुलना करून आपल्याला त्या घटकाविषयीची माहिती एकदम स्पष्टपणे समजते. अशा प्रकारे दाखवलेल्या चित्ररूप माहितीला चित्रालेख असं म्हणतात. म्हणजे चित्र स्वरूपात जी माहिती दाखवलेली असते त्या माहितीला चित्रालेख असं मुलांना म्हटलं जातं. त्यानंतर पुढे पहा, चित्रालेखाचे वाचन करताना किंवा चित्रालेख काढताना सांख्यिकी माहितीचं निरीक्षण करून त्यातील संख्या कोणत्या मोठ्यात मोठ्या संख्येच्या पटीत आहे ते पाहावे. पहा, हा जो दुसरा मुद्दा आहे विद्यार्थ्यांना खूप महत्त्वाचा आहे, कारण जी सांख्यिकी माहिती आहे त्या सांख्यिकी माहितीवरून आपल्याला चित्रालेख काढत असताना काय करायचं आहे तर त्यात सांख्यिकी माहितीत ज्या संख्या आलेल्या आहेत मग त्या संख्या कोणत्या मोठ्यात मोठ्या संख्येच्या पटीत आहेत ते आपल्याला ओळखायचं आणि त्यातून आपल्याला विद्यार्थ्यांनो या चित्रालेखाचं प्रमाण निश्चित करायचं असतं. त्यामुळं दिलेल्या संख्या ह्या कोणत्या संख्येच्या पटीतील आहे हे मुलांना आपल्याला ओळखता आलं पाहिजे. त्यानुसार योग्य प्रमाण कोणतं ते आपल्याला ठरवावं लागतं. तर पहा विद्यार्थ्यांनो, अशा पद्धतीने चित्ररूप माहितीविषयीची जी आवश्यक माहिती आहे ही माहिती मुलांना आपण या ठिकाणी पाहिलेली आहे. आता या चित्रालेख या घटकावर प्रश्न कशा पद्धतीचे असतात हे मुलांना आता आपण या ठिकाणी समजून घेऊया. <coughs> चित्रालेख या घटकावरील प्रश्न पाहता विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी पहिला प्रश्न स्क्रीनवर तुम्हाला या ठिकाणी दिसत आहे मुलांनो. प्रश्नामध्ये काय दिलेलं आहे? पुढील माहितीचा चित्रालेख तयार करण्यासाठी पुढीलपैकी कोणतं प्रमाण सर्वात अधिक योग्य आहे हे आपल्याला या ठिकाणी मुलांनो ओळखायचं आहे. म्हणजे पहा, या ठिकाणी एक सांख्यिकी माहिती दिलेली आहे. आता सांख्यिकी माहिती कशाला म्हणायचं तर या ठिकाणी समजून घ्या. सांख्यिकी माहितीमध्ये या ठिकाणी पहा झाडांचे प्रकार दिलेत. झाडं कोणकोणत्या प्रकारचे? कडुलिंब, जांभूळ, निलगिरी आणि आंबा हे वेगवेगळ्या प्रकारची झाडं या ठिकाणी दिलेली आहेत. आणि खालच्या ओळीला झाडांची संख्या या ठिकाणी दिलेली आहे. मग झाडांची संख्या, कडुलिंबाची झाडं 75 आहेत, जांभूळची झाडं 50 आहेत, निलगिरीची झाडं 125 आहेत आणि आंब्याची झाडं 100 आहेत. म्हणजे या ठिकाणी एखाद्या भागात जी झाडं लावलेली आहेत त्या झाडाची संख्या या ठिकाणी मुलांना दिलेली आहे आणि या माहितीवरून आपल्याला चित्रालेख तयार करायचा आहे. मग या माहितीवरून चित्रालेख तयार करत असताना आपल्याला काय करावं लागणार आहे, तर या ठिकाणी ही जी झाडांची संख्या दिलेली आहे या झाडांच्या संख्येतील अशी संख्या ओळखायची की यांतील मोठ्यात मोठी असणारी यांच्या पटीत असणारी संख्या. थोडक्यात सांगायचं झालं तर अशी संख्या ओळखायची की त्या संख्येने 75ला पण भाग गेला पाहिजे, त्यासोबत 50ला पण भाग गेला पाहिजे आणि 125ला पण भाग गेला पाहिजे आणि 100ला पण भाग गेला पाहिजे. मग त्यावरून आपल्याला यासाठी प्रमाण ठरवता येणार आहे. म्हणजे पहा विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी प्रमाण काय असणार आहे अशा पद्धतीचा प्रश्न या चित्रलेखावर विचारलेला आहे. तर या ठिकाणी प्रमाण कसं निश्चित करायचं तर पहा आता 75, 50, 125 आणि 100 ह्या चारही संख्यांना पूर्ण भाग जाणाऱ्या संख्या कोणत्या आहेत? पहा, 1ने पूर्ण भाग जाईल, नंतर 5ने देखील या सर्वांना पूर्ण भाग जात आहे विद्यार्थ्यांनो.
त्यानंतर 5 नंतर कोणत्या संख्येने या संख्येला निशेष भाग जाईल? चला विद्यार्थ्यांना चॅटमध्ये तुम्ही उत्तर पाठवायचंय. आपण या ज्या संख्या पाहतोय 75, 50, 125 आणि 100 या संख्यांना 1ने भाग जातोय, 5ने देखील भाग जातोय आणि 5 नंतर कोणत्या संख्येने निशेष भाग जाईल हे देखील विद्यार्थ्यांना तुम्ही चॅट बॉक्समध्ये पाठवायचे. तर पहा या ठिकाणी बऱ्याच विद्यार्थ्यांनी उत्तर पाठवलेले आहेत. विद्यार्थ्यांनी उत्तर पाठवताना सर्वप्रथम आपलं नाव लिहायचं आहे आणि त्यानंतर तुमचं उत्तर पुढे पाठवायचं आहे. तर या ठिकाणी पहा भागवत, श्रद्धा, वाहिद यांनी योग्य उत्तर पाठवलंय की 25ने भाग जाईल. आरोहीचंही उत्तर बरोबर आहे. 5 नंतर 25ने पण याला भाग जाणार आहे. मग यावरून विद्यार्थ्यांना आपल्या लक्षात येईल की या 75, 50, 125 आणि 100 याला 1, 5, 25ने भाग जातोय. अजून 25 पेक्षा मोठ्या संख्येने भाग जाऊ शकतो का? तर 25 पेक्षा मोठ्या संख्येने याला भाग जाणार नाही. मग आता पहा मुलांनो, <clears throat> या ठिकाणी सगळ्यात मोठी भाग जाणारी संख्या कोणती आहे? 25 आहे. <clears throat> म्हणून आपण चित्र काढत असताना या ठिकाणी प्रमाण निश्चित करायचंय की एक चित्र बरोबर 25 झाडं, एक चित्र बरोबर 25 झाडं. तर पहा या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर कुठं दिसतंय? तर पर्याय नंबर 3 मध्ये उत्तर दिसतंय. म्हणून या प्रश्नाचं योग्य उत्तर एक चित्र बरोबर 25 झाडं हे आपल्याला येणार आहे. आता विद्यार्थ्यांनो हे उत्तर तर झालं निश्चित, परंतु या ठिकाणी काही विद्यार्थी असंही म्हणतील की सर या ठिकाणी 5ने देखील भाग जातोय ना आपल्याला, मग आपण 5 का नाही उत्तर घ्यायचं? तर आपण एक चित्र बरोबर 5 झाडं हे देखील प्रमाण घेऊ शकतो मुलांनो. परंतु प्रॉब्लेम काय होईल, जेव्हा आता इथे 125 निलगिरीची झाडं आहेत आणि एका चित्रासाठी जर 5 झाडं घेतली तर आपल्याला मुलांनो त्या ठिकाणी झाडांची संख्या ही खूप जास्त म्हणजे 25 झाडाची चित्र काढावी लागतील, म्हणजे चित्रालेख देखील खूप मोठा होईल. म्हणून अशा अडचणी येऊ नये म्हणून मोठ्यात मोठी जी संख्या आहे ती घ्यायची. जर 25 एक चित्राबरोबर 25 झाडं घेतली तर निलगिरीसाठी आपण फक्त 5च झाडं काढणार, 5च चित्र काढणार. परंतु ते जर प्रमाण जर 5चं घेतलं तर तिथं 25 चित्र काढावे लागतील आणि त्यावरून आपल्या चित्रालेखामध्ये देखील थोडी गिचमिड होईल आणि चित्रालेखाहून माहिती समजून घ्यायला देखील थोडी अडचण येऊ शकते. म्हणून मुलांनो या ठिकाणी जी मोठ्यात मोठी भाग जाणारी संख्या आहे तेच आपण प्रमाणामध्ये निश्चित करायची आहे. तर पहा विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी हा जो प्रश्न आहे हा प्रश्न या ठिकाणी प्रमाण कसं काढायचं त्या संदर्भातील आपण या ठिकाणी पाहिलेला आहे. आता पुढचं पहा, पुढचा एक प्रश्न आता आपण यावरील चित्रालेख या घटकावरीलच दुसरा प्रश्न आपण आता मुलांनो या ठिकाणी पाहत आहोत. तर पहा मुलांनो, या ठिकाणी हा जो प्रश्न दिलेला आहे तर या प्रश्न क्रमांक 2 आता आपण समजून घेऊया. पहा, दिलेला चित्रालेख पहा. खाली हा जो चित्रालेख दिलेला आहे याचं निरीक्षण मुलांना तुम्ही करायचंय. त्यात विविध वाहनं व त्या वाहनांनी शाळेत येणारे विद्यार्थी यांची माहिती दिली आहे. पहा, या ठिकाणी विविध वाहनं, वेगवेगळी वाहनं आणि त्या वाहनांनी शाळेत येणारे जे विद्यार्थी आहेत या सर्वांची माहिती या ठिकाणी दिलेली आहे. त्यावरून पुढील प्रश्नांची उत्तरे द्या. मग ह्या चित्ररूप माहितीवरून आपल्याला काही प्रश्न विचारले जाणार आहेत, त्या प्रश्नांची उत्तरं मुलांना आपल्याला द्यायची आहेत. आता मुलांना आपण हा आलेख समजून घेऊया. तर या ठिकाणी या आलेखात आपल्याला काय सांगितलंय तर ते आता आपण या ठिकाणी समजून घेऊ. पाहता मुलांनो, या ठिकाणी वाहन, वाहन म्हणजे जी प्रवासासाठी आपण साधनं वापरतो, रिक्षा, बस, सायकल आणि चालत जाणं, ही वाहनं या बाजूला दिलेत. त्यानंतर पुढे काय आहे तर त्या वाहनाने येणारे विद्यार्थी, हे जे वाहन आहे रिक्षा, रिक्षा या वाहनाने येणारे विद्यार्थ्यांची किती चित्र आहेत तिथं पहा, 1 2 3 4 5 चित्र आहेत. परंतु मुलांनो या ठिकाणी हे जे खाली प्रमाण दिलेलं आहे, प्रमाण पाहायचं आपण. हे प्रमाण काय सांगतंय? प्रमाणात आपल्याला सांगितलंय की एक चित्र बरोबर 5 विद्यार्थी. एक चित्र म्हणजे किती विद्यार्थी दाखवलेत आपल्याला? 5 विद्यार्थी या ठिकाणी सांगितलेले आहेत. त्यामुळे पहा, रिक्षाने येणारे किती विद्यार्थी आहेत? 5 विद्यार्थी आहेत. आणि एक चित्र म्हणजे 5 विद्यार्थी, म्हणजे हे 5 विद्यार्थी, हे 5 विद्यार्थी, हे 5, हे 5 आणि हे 5. मग एकूण रिक्षाने किती मुलं येतील? तर पहा, 5 आणि 5 10, 5 15, 20, 25. म्हणजे थोडक्यात रिक्षाने येणारे विद्यार्थी हे 25 विद्यार्थी आहेत. पहा मुलांनो, ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. रिक्षाने येणारे चित्र 5 आहेत, मग काय 5च विद्यार्थी रिक्षाने येत नाही, तर रिक्षाने येणारे विद्यार्थी काढण्यासाठी एक चित्र म्हणजे 5 विद्यार्थी हे जे आपल्याला खाली प्रमाण दिलंय या प्रमाणावरून रिक्षाने जाणारे विद्यार्थ्यांची संख्या ही 25 होणार आहे. चला आता विद्यार्थ्यांना तुम्हाला प्रश्न आहे, बसने जाणारे विद्यार्थी किती आहेत? चला विद्यार्थ्यांना तुम्ही या प्रश्नाचं चॅटमध्ये उत्तर पाठवायचंय आणि उत्तर पाठवत असताना सर्वप्रथम तुमचं नाव तुम्ही लिहायचंय आणि त्यानंतर उत्तर पाठवायचंय. पाहता बससाठी इथं चित्र दिलेले आहेत. हे जे प्रमाण आहे एक चित्राबरोबर 5 विद्यार्थी, या प्रमाणाचा विचार करत बसने जाणारे विद्यार्थी किती आहेत हे तुम्ही ओळखायचे. या ठिकाणी पहा, या प्रश्नाचं योग्य उत्तर बरेच विद्यार्थ्यांनी देण्यास सुरुवात केलेली आहे. या ठिकाणी श्रेया चौरे, आरोही, त्यानंतर ZPPS Rajala, Shraddha Borde, त्यानंतर लतिका, महारुद्र, प्रगती यांची उत्तरं मुलांना बरोबर आलेली आहेत. पहा, आपण प्रमाण काय पाहिले? एक चित्र म्हणजे 5 विद्यार्थी. मग बसचे विद्यार्थी पहा, हे 5 विद्यार्थी, हे 5, हे 5. एक चित्रासाठी आपण 5 विद्यार्थी मोजायचे. मग पहा बरं किती विद्यार्थी होत आहेत. 5 5 10, 15, 20, 25, 30, 35. किती विद्यार्थी झाले विद्यार्थ्यांनो? या ठिकाणी झालेत 35 विद्यार्थी. म्हणजे बसने जाणारे विद्यार्थी हे 35 विद्यार्थी आहेत. या प्रश्नाचं योग्य उत्तर हर्षदा, मयूर, प्रगती या विद्यार्थ्यांचं देखील या प्रश्नाचं उत्तर बरोबर आलेलं आहे. चला आता विद्यार्थ्यांना आपण पुढे जाणार आहोत. सायकलने जाणारे एकूण विद्यार्थी किती आहेत? चला या प्रश्नाचं उत्तर विद्यार्थ्यांना तुम्ही चॅट बॉक्समध्ये पाठवायचे. सायकलवरून जाणारे किती विद्यार्थी आहेत हे मुलांनो तुम्ही चॅट बॉक्समध्ये पाठवायचे. पहा या ठिकाणी सायकलवरून जाणारे विद्यार्थ्यांची संख्या देखील या ठिकाणी मुलांनी पाठवलेली आहे. यामध्ये आर्यन, आरोही, श्रेया, श्रद्धा, मयूर, वाहिद, मयुरेश, प्रगती, लतिका, ऋषी, हर्षदा या सर्व विद्यार्थ्यांचं उत्तर बरोबर आलेलं आहे. तर पहा आता सायकलवरून जाणारे विद्यार्थी किती आहेत? तर या ठिकाणी पहा, एक चित्र म्हणजे 5 विद्यार्थी. प्रत्येक चित्राला आपण 5 5 जर विद्यार्थी या ठिकाणी धरले तर एकूण विद्यार्थी किती होत आहेत पहा बरं. 5 5 5 10, 10 5 15, 15 5 20, 20 5 25, 25 5 30 विद्यार्थी या ठिकाणी सायकलवरून जाणारे आहेत. तर अशा पद्धतीने आपण सायकलवरून जाणारे विद्यार्थ्यांची संख्या देखील काढू शकतो. त्यानंतर पहा चालत जाणारे विद्यार्थी किती आहेत. या ठिकाणी चालत जाणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी चित्र दिलेली आहेत. तर या चित्रलेखाचं तुम्ही निरीक्षण करा आणि चालत जाणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या किती असू शकते हे तुम्ही चॅट बॉक्समध्ये पाठवायचं आहे. चला आता चालत जाणारे विद्यार्थी किती आहेत? या ठिकाणी चालत जाणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या मुलांना आपल्याला शोधायची आहे. या ठिकाणी चालत जाणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या पाठवलेली आहे. बोर्डे, किल्लारे, श्रद्धा, आरोही, श्रेया, मयुरेश, शंतनू, मयूर सोनार, लतिका, वाहिद, आर्यन, प्रगती, हर्षदा या सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं उत्तर बरोबर पाठवलेलं आहे. पहा चालत जाणारे विद्यार्थी पहा 5, हे 5, प्रत्येक चित्र म्हणजे 5 विद्यार्थी आहेत. हे आपण प्रमाण निश्चित धरून जर आता बेरीज केली तर पहा 5 5 10, 10 5 15, 15 5 20, 20 5 25, 25 5 30, 30 5 35, 35 5 40 विद्यार्थी हे चालत जाणारे विद्यार्थी आहेत.
म्हणजेच पहा, अशा पद्धतीने चित्रारूप माहितीवरून एकूण संख्या आपल्याला काढता आली तर यावरील कोणत्याही प्रश्नाचं उत्तर मुलांना आपण देऊ शकतो. आता पहा मुलांनो, या ठिकाणी आपण पाहिलं रिक्षाचे 25 विद्यार्थी, बसचे 35, सायकलचे 30 आणि चालत जाणारे 40. ह्या चारही संख्यांचा जर विचार केला मुलांनो तर आपल्याला असं लक्षात येते की ह्या चारही संख्यांना 5ने, मोठ्यात मोठी संख्या अशी की ज्या 5ने हिला सर्वांना भाग जातोय, 5 पेक्षा मोठ्या कोणत्याच संख्येने भाग जात नाहीये, म्हणून या ठिकाणी एक चित्र बरोबर 5 विद्यार्थी हे प्रमाण धरण्यात आलेलं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला या ठिकाणी प्रमाण धरता येणं अतिशय महत्त्वाचं आहे विद्यार्थ्यांनो. प्रमाण आपल्याला जर निश्चित करता आलं तर आपण या प्रश्नाची उत्तरं अगदी बरोबर सोडू शकतो. चला मुलांनो, आता यानंतर पुढचा जो प्रश्न आहे या घटकावरील प्रश्न आता आपण मुलांना पाहणार आहोत. हा जो आपण चित्रालेख पाहिला या चित्रालेखावर आधारित प्रश्न विद्यार्थ्यांनो स्क्रीनवर तुम्हाला या ठिकाणी दिसत आहे. प्रश्न काय आहे? एकूण किती विद्यार्थी बसने व चालत येतात? पहा, एकूण किती विद्यार्थी बसने व चालत येतात हे उत्तर आपल्याला काढायचे विद्यार्थ्यांनो. पहा, मी तुमच्यासमोर चित्रालेख परत एकदा धरत आहे. तर या चित्रालेखाचं तुम्ही निरीक्षण करा आणि बस आणि चालत येणारी विद्यार्थी संख्या किती पहा, हे बसचे विद्यार्थी आणि हे चालत येणारे विद्यार्थी. चला, यांची संख्या किती आहे विद्यार्थ्यांनो? चॅट बॉक्समध्ये ती संख्या तुम्ही या ठिकाणी पाठवायची आहे. बसने आणि चालत येणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या किती आहे याचं उत्तर विद्यार्थ्यांनो तुम्ही चॅट बॉक्समध्ये पाठवायचं आहे. या ठिकाणी आपल्याला बसने आणि चालत येणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या आपल्याला निश्चित करायची आहे. चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर काय येऊ शकतं हे तुम्ही ओळखायचे आणि तुमचं आलेलं उत्तर चॅट बॉक्समध्ये पाठवायचं देखील आहे. बसने आणि चालत येणारे विद्यार्थी पहा, याचं उत्तर बरेच विद्यार्थी पाठवत आहेत. सर्व मुलांनी या चित्ररूप आलेखाची माहिती पहा आणि त्यावरून या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला निश्चित करता येणार आहे. या ठिकाणी हा जो प्रश्न आहे या प्रश्नाचं उत्तर आता आपण या ठिकाणी समजून घेऊया. पहा, बसने येणारे विद्यार्थी किती आहेत? पहा, हे 5, एक चित्र म्हणजे 5 विद्यार्थी, म्हणून 5, 5 5 10, 15, 20, 25, 30, 35. बसने येणारी विद्यार्थी संख्या झाली 35. आणि चालत येणारे विद्यार्थी किती होत आहेत पहा, 5, 10, 15, 20, 25, 30, 35, 40. चालत येणारे विद्यार्थी झाले 40. करा दोघांची बेरीज, दोघांची बेरीज आली 75. म्हणजे बस आणि चालत येणारी विद्यार्थी संख्या ही 75 आहे आणि 75 हे उत्तर आपल्याला पर्याय नंबर 2 मध्ये दिसत आहे मुलांनो. आणि म्हणून हा या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर 2 हे येणार आहे. या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर पाठवणारे जे विद्यार्थी आहेत त्यामध्ये श्रद्धा, हर्षदा, मयुरेश कंसे, शिवानी, लतिका बोर्डे, त्यानंतर आरोही, त्यानंतर ZPPS Rajala, Pragati, Mayur Sonar, Rishi Gadekar, Wahid, त्यासोबत शंतनू, ऋषी गाडेकर, प्रणिता भागवत, या ठिकाणी अक्षरा, या सर्व विद्यार्थ्यांची उत्तरं मुलांना या ठिकाणी बरोबर आलेली आहेत. या ठिकाणी श्रेयानी पोस्ट टाकली, सर काल आमचा वैद्यराज शाळेत पहिला डेमो पेपर झाला, त्यात मला 90 मार्क आले. खूप छान श्रेया, अशाच पद्धतीने आपण अभ्यास चालू ठेवायचा आहे आणि ही जी परीक्षा आपली नवोदय परीक्षा जवळ आलेली आहे त्यासाठी आपल्या अभ्यासाचा वेळ देखील सगळ्यांनी वाढवत आणि अशाच पद्धतीने गुण घेत आपल्याला परीक्षेला सामोरं जायचं आहे. फक्त सगळ्या विद्यार्थ्यांनी लक्षात ठेवायचं की आपल्याला 90पेक्षा जास्त गुण आले पाहिजे आणि 90च्या पुढे 95च्या पुढे गेले तर अतिशय चांगली गोष्ट या ठिकाणी असणार आहे. त्या ठिकाणी तुमचा प्रवेश हा एकदम 100% निश्चित होणार आहे. चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर तुमच्या आता लक्षात आलेलं आहे. हा जो चित्रालेख आहे, चित्ररूप माहितीवरून आलेख या घटकावरील प्रश्न कशा पद्धतीने सोडवायचे हे मुलांना आज आपण समजून घेतलेलं आहे. उद्याच्या तासिकेत यावरील स्वाध्याय हा आपण मुलांना पाहणार आहोत. चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी आता आपण आजची तासिका थांबूया. सायंकाळी आपली तासिकेमध्ये जवाहर नवोदय प्रवेश परीक्षा येथील 2020 साली जी प्रश्नपत्रिका झाली होती त्या प्रश्नपत्रिकेचं स्पष्टीकरण मुलांना आपण मानसिक क्षमता चाचणी या विषयाचं स्पष्टीकरण पाहत आहोत. काल त्यातील 1 ते 20 प्रश्न पाहिलेले आहेत. आज आपण त्यापुढील 20 प्रश्न पाहणार आहोत. आणि विद्यार्थ्यांनो, गणितातील हा जो चित्रालेख हा घटक आपला एकदा का पूर्ण झाला की त्यानंतर आपण गणित विषयाच्या पेपरचं देखील स्पष्टीकरण मुलांनो पाहणार आहोत. चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी आता आपण आजची तासिका थांबूया.